आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पारंपरिक वाद्यांच्या तालावर गणरायाचं मूर्तिजापुरात आगमन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया च्या जयघोषात शनिवारी घरोघरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. सार्वजनिक गणेश मंडळांसह मूर्तिजापूरकरांनी बाप्पांचे पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत केले. शहरासह उपनगरातील सार्वजनिक गणेश मंडळांनी डीजेला फाटा देत गणरायाची पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढली. त्यामुळे आबालवृद्धांचा उत्साह द्विगुणित झाला. पुढील नऊ दिवस अवघे मूर्तिजापूर शहर गणेशमय होणार आहे. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या हस्ते गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी वर्ग, होमगार्ड व पत्रकार बांधव उपस्थित होते. गणेश मूर्तीच्या प्रतिष्ठापनेनंतर गणरायाची सामुदायिक महाआरती, त्यानंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. बाप्पांच्या स्वागताचा थाटमाट पाहता नगरकरांची बाप्पांवर असलेली नितांत श्रद्धा तसेच तोच खरा विघ्नहर्ता असल्याचा विश्वास शनिवारी ठाई ठाई जाणवत होता. शहरात उपनगरात ठिकठिकाणी गणरायाचे मोठ्या जल्लोषात स्वागत झाले. सनई चौघड्यांचा, ढोल ताशांच्या निनादात उत्साहपूर्ण वातावरणात मांगल्याचं प्रतीक असलेल्या बुद्धिदेवता श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. शहरात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे नव्वद तर दोन हजारहून अधिक घरगुती गणेश आस्थापना करण्यात आली. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी वाजत गाजत मिरवणूक काढून गणरायाची प्रतिष्ठापना केली. बाप्पाच्या आगमनासाठी आवश्यक ती तयारी नगरकरांची शुक्रवारी पूर्ण केली होती. सकाळपासूनच घरोघरी गणेश मूर्ती नेण्याची लगबग सुरू होती. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर, मंगळवार बाजार, भगतसिंग चौक आदी भागात गणेश मूर्ती सजावटीच्या साहित्यांचे स्टॉल लावण्यात आले होते. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषामुळे अवघे मूर्तिजापूर शहर शनिवारी दिवसभर मंगलमय झाले होते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी डीजेला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात बाप्पांची मिरवणूक काढली. हे यंदाच्या गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य ठरले.